तुमच्या घरात पण असे व्यक्ती आहेत का की जे फराळाचं खाण्यासाठीच फक्त उपवास करतात? आमच्या घरात पण आहेत बरं का, म्हणूनच मी आज बनवतेय उपवासाचे खुसखुशीत सांडगे. हे सांडगे तळल्यानंतर पॉपकॉर्नलाही मागे टाकतील इतके हे फुलतात आणि खुसखुशीत होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. तुम्हाला खरं सांगू का, हा साठवणीचा पदार्थ अगदी अर्ध्या तासात बनवून तयार होतो. मला माहिती आहे तुम्हाला ही रेसिपी खूप आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासह व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण Anuradha's kitchen Marathi बनवणार आहोत उन्हाळी वाळवणाची रेसिपी, ती म्हणजे उपवासाचे सांडगे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, खूप कमी साहित्यात आपली ही रेसिपी बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम आपण इथे 1 कप साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि रात्रभर भिजत घालून घेतला आहे. साबुदाणा बघा डबल झाला आहे आणि मोकळा सुटसुटीत छान असा साबुदाणा इथे आपला भिजून तयार आहे. याचसोबत आपल्याला लागणार आहे 2 मध्यम साईजचे बटाटे. जर मोठा असेल तर एक घ्या. इथे मी हे 2 कच्चे बटाटे घेतले आहेत. आता आपल्याला या बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहेत. इथे आपले साल काढून बटाटे तयार आहेत. आता हे बटाटे आपण खिसणीने खिसून घेणार आहोत. जाड खिसणी असेल तर अतिउत्तम, नाही तर अशी रेग्युलर खिसणी असेल तर त्यांनी हा बटाटा छान असा लांबसरच खिसून घ्यायचा आहे. खीस मी जरा वेळ पाण्यामध्ये भिजायला ठेवणार आहे, कारण यातील पूर्णतः स्टार्च निघून जायला हवा. सुरुवातीला मी हा एका पाण्याने धुवून घेतला आणि आता हे जरा वेळ साईडला ठेवून देते. आता या किसामधलं पूर्ण पाणी निघून जाण्यासाठी मी हा खीस असा जाळीवर काढून ठेवला आहे. इथे आपला साबुदाणा भिजला आहे, खीस देखील तयार आहे आणि उकडलेले आलू सुद्धा तयार आहेत. आता इथे मी हा खिसलेला खीस एका थाळ्यामध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर भिजलेला साबुदाणा इथे यामध्ये घालून घेणार आहे. साबुदाणा आपल्याला बोटाने दाबला तर तो चिपला जाईल इतपत भिजून घ्यायचा आहे. छान मोकळा असा साबुदाणा आपला इथे भिजलेला आहे. यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा उकळून घेतलेला बटाटा आपण खिसणीने खिसून यामध्ये घालणार आहोत. उकळलेला बटाटा आलं खिसण्याची जी खिसणी असते किंवा बटर खिसण्याची जी खिसणी असते त्या खिसणीने आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने मॅश केलात तरी चालणार आहे, फक्त बटाट्याच्या मोठ्या फोडी राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. बघा, उकळलेला बटाटा सुद्धा मॅश करून घेतला. आता यामध्ये चवीनुसार मीठ, यानंतर यामध्ये 2 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट घालणार आहे. इथे मी थोडं जिरं सुद्धा यामध्ये घातलं आहे. तुम्ही जिरं उपवासाला खात असाल तर ते सुद्धा घालू शकता. काही ठिकाणी कोथिंबीर सुद्धा उपवासाला खातात तर त्यांनी कोथिंबीर घातली तरी चालेल आणि हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचा जरी वापर केला तरी चालणार आहे. संपूर्ण जिन्नस हलक्या हाताने परंतु व्यवस्थित मिक्स होतील या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मिक्स करताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे आपला साबुदाणा खूप जास्त असा बाइंड व्हायला नको किंवा चुरला जायला नको. सांडगे बनवताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की साबुदाणा खूप जास्त मॅश व्हायला नको आणि जो किस घातला आहे त्याचे खूप जास्त तुकडे व्हायला नको. आपलं सांडग्यांचं मिश्रण तयार झालं आहे. लगेचच सांडगे बनवायला घेऊयात. या मिश्रणाचा थोडा असा लांबसर गोळा करून घ्यायचा आणि तो मधोमध 5 बोटांच्या मध्ये घ्यायचा आणि या पद्धतीने हे असे छोटे छोटे याचे वडे तोडत जायचे. बघा, मगाशी मी काळजी घ्यायला सांगितली होती की बटाट्याच्या खिसाचे तुकडे व्हायला नको, तर त्याचे असे लांब लांब खीस किती छान दिसतोय. हे सांडगे मी सध्या एका परातमध्ये घालते आहे. नंतर ही परात मी उचलून उन्हामध्ये ठेवणार आहे, कारण आपल्याला हे सांडगे उन्हातच वाळून घ्यावे लागतात. तुम्ही हे उन्हामध्ये डायरेक्ट एखाद्या प्लॅस्टिकच्या शीटवर किंवा लाकडाच्या पिळ्यावर सुद्धा घालून घेऊ शकता. आता इथे मी एक परात ही अशी भरून घेतली आहे आणि ही उन्हात ठेवून घेणार आहे. आणि बघा, उरलेले काही असे मी हे प्लॅस्टिकच्या शीटवर घालून घेतले आहेत. आता हे मी उन्हामध्ये छान कडकडीत असे सुकवून घेते. आपले कुरकुरीत सांडगे कडकडीत उन्हामध्ये वाळून तयार झाले आहेत. रंग सुद्धा बघा किती छान आला आहे. एखादा वडा मी तुम्हाला असा हातावर घेऊन दाखवते. मस्त कुरकुरीत असा आपला हा वडा वाळला गेला आहे. अगदी छोटीशी साईज बनून हा वडा आपला इथे तयार झाला आहे. पण तळल्यानंतर हे सांडगे छान चौपट होतात. मुठभर सांडगे तळले की हे ताटभर होतात. लगेचच तुम्हाला तळून दाखवते. त्यासाठी तेल आधीच मी गॅसवर गरम करायला ठेवलं आहे. तेल माझं छान कडकडीत गरम झालेलं आहे. लक्षात असू द्या, हे सांडगे तळताना तेल आपलं छान कडकडीत गरमच असावं आणि गॅसची फ्लेम हाय असावी. लगेचच यामध्ये मूठभर सांडगे सोडूयात आणि छान फुलेपर्यंत तळून घेऊयात. बघा काय पांढरं शुभ्र हे पॉपकॉर्न सारखे छान फुलले गेले आहेत, तळले गेले आहेत. लगेचच हे तेलामधून तेल निथळून काढून घ्यायचे आहेत. याचसोबत तुम्ही काही हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे तळले तर छान खमंगच एखाद्या दिवशी उपवासाच्या दिवशी आपल्याला फराळ बनवायचा कंटाळा येतो, त्या दिवशी तुम्ही हे सांडगे लगेचच असे तळून घेऊ शकता. असा हा पोटभरीचा फराळ इथे तयार होतो. एखाद्या वेळेस आपल्याकडे अचानक पाहुणा येतो, त्याला उपवास असतो, तर अशा वेळेस फराळाचं काय बनवायचं, तर हे सांडगे लगेच असे तुम्ही तळून देऊ शकता. याआधी तुम्ही कधी उपवासाचे सांडगे ही रेसिपी बघितली आहे का? बघितली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि मित्रपरिवारासह शेअर करा. किती छान पांढरे शुभ्र असे सांडगे इथे आपले तळले गेले आहेत. छान कुरकुरीत आपले सांडगे इथे बनवून तयार आहेत.
अजिबात आपले हे सांडगे तेलकट होत नाहीत. अजिबात तेलकट न होता पॉपकॉर्न सारखे खुसखुशीत सांडगे आपले इथे बनवून तयार झाले आहेत. तुम्ही ही रेसिपी एक वेळ घरी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.